ॐ यया त्वया जगत्स्रष्टा जगत्पाता यो जगत् सोऽपि निद्रावशं नीतः कस्त्वां स्तोतुमिहेश्वरः. विष्णुशरीरग्रहणम् अहमीशान एव च कारितास्ते यतोतस्त्वां कस्तोतुं शक्तिमान् भवेत्. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 30. प्रिय, तुझे 8 एप्रिलचे पत्र इथे 12 एप्रिलला पोहोचले. तुझ्या पत्रांना मला पाठविण्याआधी त्यांची फोटोकॉपी काढून एक कॉपी आपल्या जवळ ठेवून मगच मला पाठव. ठीक आहे. तू तासनतास प्रभूचे नाव जपत होतीस आणि त्याबद्दल मला लिहिले, हे योग्यच केलेस. असे समज की तुझी इष्टदेवता श्री श्री ठाकूरच तुझ्या हृदयात विराजमान होऊन नाम जप करवित आहेत आणि त्याचबरोबर मला त्याबद्दल तुझ्या करवी लिहून सुद्धा देत आहेत. तू प्रभूच्या नावाचा जप नाही करू शकत. जेव्हा ते करवून घेतील तेव्हाच करू शकतेस. मी तुझ्यासाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा स्नेही शुभचिंतक स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.